हॅलो यूट्यूब फॅमिली, तर आज आम्हाला करायची बिर्याणी. त्याच्यासाठी मला सईचे पप्पा मदत करताय, कांदा वगैरे कट करून देत आहे ते सगळं मला. आणि सईची चालली इकडं दिवा लावायची तयारी, दिवा अगरबत्ती वगैरे. आम्हाला बिर्याणीमध्ये वेजेस पण टाकायचे आहे, फ्लावर, बटाटा, वाटाणा, गाजर, टमाटा, हिरवी मिरची, आलं लसूण. व्हेज प्लस नॉन व्हेज अशी बिर्याणी करायची आम्हाला. का हो? इकडे 1 किलो चिकन आणलेलं आहे, ते वॉश करून ठेवलेलं आहे. आणि इकडे मसाले वगैरे पण आणलेले आहे. एवढं सारं मला कट करून दिलेलं आहे सईच्या पप्पांनी. आता तेच ग्रेव्ही करणार आहे त्यांच्या हाताने. आलं लसूणची पेस्ट करून घेतली मी इथं. सईचे पप्पा इथं ग्रेव्ही करतायत. सईला, अक्षूला, दादूला त्यांच्या हातची ग्रेव्ही खूप आवडते. कढईत पहिल्यांदा तेल टाकून घेतलंय. टाकून घेतले. आता काय आलं लसूण टाकताय का? टाका. नंतर कच्चा मसाला वगैरे टाकता येते, तेजपान, दालचिनी. नंतर कांदा टाकून घेतलाय त्यात. बस झाला का? तर मस्त फ्राय करून घेऊया आपण लाल होस तर. या भाज्या घेतलेल्या होत्या आपण त्या वॉश करून घेऊया.
ऐक ना, नेट चालू ठेवावं लागतं का शूटिंग घेताना?
बंद कर, बंद कर. नाही नाही, हा.
नेट बंद ठेवावं लागतं ना? मग नेट बंद ठेव ना.
बस. आता यात टमाटे टाकून घेतले. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आताच. हे छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण. त्यात हळद घालून घेऊया थोडीशी. पप्पा छान करता का मी छान करते का सगळी?
पप्पा.
लगेचच मी इकडे बिर्याणी करते एका साईडला. हे खडे मसाले टाकून घेऊया त्यात आपण. मग इथं आलं लसूणची पेस्ट आहे ती पण घालून घेऊया.
स्टार्ट.
लगेच यात कांदा घालून घेऊया आपण. चिकन मी टाकून देते.
आता ते छान मिक्स करून घेत आहे.
स्टार्ट.
बिर्याणीसाठी मी इथं टोमॅटो टाकून घेते. मिरची एवढंच ना?
स्टार्ट.
आपल्याला हे करायची ना
स्टार्ट.
त्याच्यावर थोडंसं 5-1 मिनिटं झाकण ठेवून घेऊया.
स्टार्ट.
त्यात मिरच्या घालून घेऊया. आपल्याला व्हाईट करायचं आहे का हो?
Chicken pulao.
Chicken white pulao, veg non veg. तर याच्यात कट केलेले वेजेस घालून घेऊया आपण. ते मस्त मिक्स करून घेऊया आपण.
स्टार्ट.
किती छान दिसते ना. त्यांच्या इकडे मारामाऱ्या झाल्यात, त्यांची नुसती मस्ती चालू असते. मसाले टाकून घेतले का?
लाल पावडर देऊ टाकून जरा.
मसाल्याच्या डब्यात बघा. काय टाकलं, एव्हरेस्ट?
पकडू दे बरं एक मिनिट.
तर ग्रेव्ही किती छान दिसते बघा.
स्टार्ट.
एव्हरेस्ट एकच टाकली होती. लाल तिखट बस झाली. काळा मसाला टाका. झालं?
थोडं.
थोडस 2 चमचे आपण याच्यात दही टाकून घेऊया. घ्या. आणि टाकू. बस.
थोडं जास्त लागतं.
स्टार्ट.
तर आमची कॉम्पिटिशन चालू आहे, त्यांची ग्रेव्ही छान होती की माझी बिर्याणी का हो?
स्टार्ट.
इथे बिर्याणीचे तांदूळ आहे ना, अर्धा तास झाले आधीच भिजत टाकलेले, बासमती राईस आहे.
स्टार्ट.
थोडस पाणी घालून घेऊया त्यात, थोडीशी ग्रेव्ही येण्यासाठी नॉर्मल का हो? बघू शकता किती छान दिसते ग्रेव्ही.
स्टार्ट.
त्यात बिर्याणी मसाला घालून घेऊया आपण. थोडीशी धना पावडर घालूया नॉर्मल आणि थोडासा आपला घरगुती काळा मसाला घालून घेऊया नॉर्मल. मस्त मिक्स करून घेऊया. नंतर त्यात आहे ना हे चिकन घालून घेऊया आपण.
तर याला सगळं मिक्स करून घेऊया. पुढे ये ना सई. आपली बिर्याणी अशी दिसते मस्त आणि ग्रेव्ही अशी दिसते. काय टाकलं? तर आपल्याला इथं जवळजवळ ग्रेव्ही झालेलीच आहे. तर कशी वाटली सईच्या पप्पांच्या हातांची ग्रेव्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे सईला आणि दादूला इथं मी जेवण वाढलेलं आहे. दादू टेस्ट करून बघ रे कशी झाली बिर्याणी, कशी मस्त आहे का? तर आता इथे सई पण टेस्ट करते. छान झाली आणि ग्रेव्ही पण छान झाली. तर मित्रांनो अशी झाली बिर्याणी ग्रेव्ही, तर खूप छान झाली, मुलांना पण खूप छान आवडली. तर बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कशी वाटली तुम्हाला ग्रेव्ही बिर्याणी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाय.